JEE, नीट, MHT CETच्या आदर्श तयारीसाठी आदर्श शैक्षणिक संकुल घेऊन येत आहे अपेक्स अकॅडमी विटा. तज्ज्ञ, अनुभवी, प्रशिक्षित प्राध्यापक, डिजिटल क्लासरूम, सर्वोत्कृष्ट स्टडी मटेरियल, विद्यार्थ्यांसाठी दैनिक शंका निरसन सत्र, विद्यार्थ्यांना वैयक्तिक मार्गदर्शन, डेली प्रॅक्टिस पेपर, मुला मुलींकरता स्वतंत्र मेस आणि हॉस्टेल, बस सुविधा, निसर्गरम्य व सुरक्षित कॅम्पस. तेव्हा तुमच्या पाल्याच्या सर्वांगीण विकासासाठी आणि उज्ज्वल भविष्यासाठी आजच त्याचा प्रवेश अपेक्स अकॅडमी विटामध्येच निश्चित करा. आदर्श शैक्षणिक संकुल विटा, विटा कुंडल रोड.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR NEWS. भारतीय लोकशाही जगातील सर्वश्रेष्ठ प्रशासन प्रणाली असून ती वृद्धिंगत करण्यासाठी लोकसभा निवडणूक 2024च्या अनुषंगाने मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी बळवंत कॉलेज विटा येथे शिक्षण विभाग, पंचायत समिती विटा खानापूर व राष्ट्रीय सेवा योजना आणि ज्युनियर विभागाच्या वतीने मतदार जनजागृती कार्यक्रमाचे आयोजन डॉक्टर विठ्ठल शिवणकर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलं. कार्यक्रमासाठी प्रमुख वक्ते म्हणून खानापूर विटा तालुक्याचे तहसीलदार उदयकुमार गायकवाड, खानापूर विटा पंचायत समितीचे गट शिक्षण अधिकारी विकास राजे, उपप्राचार्य विष्णू मस्के, कार्यक्रमाधिकारी डॉक्टर प्रवीण बाबर, विषयतज्ज्ञ नवनाथ कदम, डॉक्टर पोळ उपस्थित होते. तहसीलदार गायकवाड म्हणाले, विद्यार्थी हा लोकशाहीच्या चळवळीतील केंद्रबिंदू असून भविष्यकाळातील तो सुजाण नागरिक आहे. भविष्यकाळात मतदानाचा हक्क बजावण्यासाठी आणि वर्तमान काळात आपल्या कुटुंबातील व समाजातील लोकांना मतदान करून आपले पवित्र दान करावे यासाठी जागृत करणारा घटक आहे. कारण विद्यार्थी हेच कोणत्याही परिवर्तनाचे साधन असतात आणि म्हणून आपल्या कुटुंबातील, परिसरातील लोकांना मतदानासाठी जागृत करावे व आपल्या पालकांना मतदानाचे महत्त्व पटवून द्यावे, असे मत व्यक्त केले. विकास राजे म्हणाले, येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्या खानापूर विटा तालुक्यातून जास्तीत जास्त मतदानाची टक्केवारी व्हावी यासाठी प्राथमिक स्तरापासून महाविद्यालय स्तरापर्यंत सर्वच ठिकाणी वेगवेगळ्या उपक्रमाच्या माध्यमाद्वारे, म्हणजेच निबंध, वक्तृत्व, रॅली, व्याख्याने आयोजित करून मतदारामध्ये जागृती निर्माण केली जाते. त्यासाठी प्रत्येक शाळा व विद्यार्थ्याचे मोलाचे योगदान आहे. मतदान टक्केवारी वाढवण्यासाठी सर्वच घटकांनी एक दिलाने प्रयत्न करणे गरजेचं असून महाविद्यालयीन विद्यार्थ्यांनी जास्तीत जास्त उपक्रमात सहभाग नोंदवावा आणि या भारताचा भावी नागरिक सुजाण असल्याचे आपल्या प्रत्येक कृतीतून जाणून द्यावे. कारण लोकशाही ही देशाची खरी खरी प्रेरणा असून त्याची जपणूक करणे हे प्रत्येकाचे कर्तव्य आहे. म्हणूनच लग्न समारंभ, सभा संमेलने, शाळा, क्रीडा कला महोत्सव, सर्कस अशा सर्व ठिकाणी आम्ही वेगवेगळ्या लोकांपर्यंत पोहोचून मतदान जागृती करीत आहोत. बळवंत कॉलेजनेही या लोकशाहीच्या जागरामध्ये आपले योगदान दिलेले आहे. उपप्राचार्य विष्णू मस्के, नवनाथ कदम यांनी आपली मनोगते व्यक्त केली आहेत. कार्यक्रमाचे प्रास्ताविक रामचंद्र मुजमुले, सूत्रसंचालन मनीषा शिंदे, अमोल ठुबे, व आभार प्रदर्शन डॉक्टर प्रवीण बाबर यांनी केले. कार्यक्रमासाठी संताजी सावंत, आप्पासो वाणकर, महेश बाबर, सविता बनसोडे, रुपाली बाबर, वैशाली जाधव, मृदुला रामटेके, डॉक्टर सुवर्णा पोळ व बहुसंख्य शिक्षक, विद्यार्थी उपस्थित होते. लक्ष्मण पाटील, 7 STAR NEWS, Vita.